आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
रोह्यात फाटलेल्या रस्त्यासाठी आंदोलन. महारेल आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे. रोहा नागोठणे रस्त्यावर अष्टमी रेल्वे क्रॉसिंग फाटक ते निडी फाटा येथे मोठमोठे खड्डे पडून रस्त्याची पार चाळण झाली आहे. रेल्वे उड्डाणपुलाचा ठेकेदार RK Madhani आणि महारेलचे अधिकारी यांच्या दुर्लक्षितपणामुळे उड्डाणपुलाचे बांधकाम गेल्या 3.5 वर्षांपासून पूर्ण झालेले नाही. पुलाच्या बांधकामामुळे संपूर्ण रस्ता खड्ड्यात गेला आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन याबाबतीत कुठलीही कारवाई करत नाही. यामुळे नागरिकांच्या संतापाचा भडका उडाला. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी श्री धाबीर महाराज रिक्षा चालकमालक संघटनेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी रस्त्यावरील खड्ड्यात आमरण उपोषणाला बस आंदोलन केले. उपोषणकर्ते आणि ग्रामस्थांनी महारेल, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि उड्डाणपुलाचा ठेकेदार यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलकांनी उग्र रूप धारण करताच मात्र प्रशासनाची धावाधाव सुरू झाली. महारेलचे अभियंता म्हात्रे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता राठोड यांनी घटनास्थळी भेट देऊन आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. उड्डाणपुलाचा ठेकेदार RK Madhani यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार असून उड्डाणपुलाचे काम त्यांच्याकडून काढून घेणार असल्याचे महारेलचे जनरल मॅनेजर श्रीकांत यांनी आंदोलकांशी फोनवर बोलताना सांगितले. तसेच 4 दिवसांत आंदोलकांची प्रत्यक्ष भेट घेऊन या प्रश्नी तातडीने कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासित केले. त्यानंतर महारेलचे अभियंता म्हात्रे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी राठोड यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलकांनी उपोषण स्थगित केले. यावेळी श्री धाबीर महाराज रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष लीलाधर मोरे, उपाध्यक्ष रुपेंद्र मळेकर, सेक्रेटरी सुनील उपाधे, कार्याध्यक्ष फाईक कर्जीकर यांच्यासह शेकडो रिक्षा चालकमालक व ग्रामस्थ उपस्थित होते. शिवसेना तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे आणि युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस रोशन चाफेकर, नंदकुमार म्हात्रे यांनी आंदोलकांची भेट घेऊन त्यांच्या भावना समजून घेतल्या. आंदोलन ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.